कधीकधी शेतकऱ्यांना मला आवर्जून सांगायला इच्छितो की आता नवीन शेती तंत्रज्ञान तुम्हाला स्वीकारावंच लागेल आणि त्या स्वीकारलेल्या तंत्रज्ञानामध्ये ह्या गोष्टी तुम्हाला करून बघाव्या लागेल. त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट हा एक सुंदर प्रकार आहे. बघू शकता, खूप चांगली फळं यामध्ये लागली. ड्रॅगन फ्रूट आज मार्केटमध्ये खूप चांगल्या भावाने, जसं की होलसेल भाव जर कधी याचा 100पर्यंत जात आहे तर खूपच चांगले रेट याला पण मिळतात मार्केटमध्ये आणि मागणीही तशीच आहे मार्केटमध्ये. बघू शकता. मला सगळ्यात जास्त नियोजन छान यांचं असं वाटलं, अंतर डेव्हलप आहे, आतमध्ये कुठल्याही प्रकारचं गवत त्यांनी वाढू दिलं नाही आणि जी डबल ड्रीप लाईन आहे ती पण खूप सुंदर आणि चांगली आहे. त्याचं एक छान हे उदाहरण तुमच्या समोर आहे, बघू शकता. बघू शकता आपण. भाऊ, आकाश भाऊ, याच्यामध्ये आता अलीकडं किती माल गेला बरं या?
3 टन गेला सर.
3 टन माल गेला. बरं, बाजारात जे मार्केटमध्ये रेट आहे तसे रेट तुम्हाला होलसेलचे किती मिळाले, काय किलो मिळाले?
काय 100 रुपये किलोपर्यंत मिळाले आपले.
100 रुपये किलोपर्यंत. आणि जागेवर तुम्ही तोडून दिला का नाही दिला?
जागेवर. नाही, आम्ही तोडून दिलं ना.
तुम्ही तोडून दिला.
हो.
तर आकाश भाऊ, खूप छान बाग आहे, म्हणजे शेतकऱ्याला एक सुंदर उदाहरण आहे आणि ॲक्च्युली महाराष्ट्रातले शेतकरी हळूहळू या पिकाकडे वळत आहे, परंतु हे एक जिवंत उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, तो प्लॉट पण तुम्हाला दाखवतो, जेणेकरून शेतकऱ्यांना जी ॲक्च्युअल परिस्थिती आहे ती दिसली पाहिजे. भाऊ आता इथं सविस्तर माहिती दिली असती आपल्याला, पण धन्यवाद, आम्हाला हे प्लॉट पाहता आला डोळ्यांनी, जवळून फळं पाहता आले. इकडे बघू शकता, खूप छान नियोजन आहे त्यांचं, बारीक बारीक गोष्टीचं. स्टँड छान पाहिजे, स्ट्रेट स्टँड उभं पाहिजे, झाडाचा लोड वाढतो तेव्हाच ते स्टँडवर लक्ष देतात, त्यामुळं हा बाग फुलून आलेला आहे. एकदा <clears throat> तुम्हाला पुन्हा एकदा जवळून फळं दाखवतो, फळाचा आकार दाखवतो. वाढत आहे फळं अजून. हे त्याचं एक सुंदर फूल तुमच्या समोर आहे, अत्यंत छान त्याचं उदाहरण आहे. वाव. तर माझी एकच विनंती आहे शेतकऱ्यांना की तुम्ही अशा नवीन नवीन पीक पद्धतीमध्ये वळावं, ज्याचे करून तुम्हाला नवीन शेती तंत्रज्ञान माहिती होईल आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.